या राज्याचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय क्षीरसागर दादा, जे आमच्या सांगली नगरीचे एक आक्रमक नेतृत्व आहे, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय नितीन राजे शिंदे साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठावरील माझे सर्व जुने सहकारी मित्र, बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये कृष्णामाईचा उपक्रम महोत्सव राबवला त्याचे प्रणेते जनक सन्माननीय महेंद्र भाऊ यांचा आज वाढदिवस वाढदिवस साजरा होत असताना मी एकच मिनिटामध्ये विषय मांडणार आहे की ज्या सर्वसामान्यांच्या शी निगडीत असणारी नाळ हे केव्हा जोडली जाते तर सर्वसामान्यांच्यात मिसळल्याशिवाय, त्यांचे प्रश्न समजावून घेतल्याशिवाय आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावल्याशिवाय ते नेतृत्व तयार होत नाही असा माझा आजपर्यंत अनुभव आहे. मित्रांनो, या हे नेतृत्व महेंद्र भाऊंच्या रूपानं तुम्हा आम्हाला असं मिळालेलं आहे की जे रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा म्हटल्याप्रमाणे ही म्हण काय निश्चित स्वरूपानं महेंद्र भाऊंना ते लागू पडते असं माझं मत आहे. आणि म्हणून त्यांना शुभेच्छा देताना जय हिंद सेना या राजकीय पक्षाच्या वतीनं पक्ष प्रमुख या नात्यानं मी त्यांना वाढदिवसाला मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद चंद्र.